आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 29 डिसेंबर 2024. विषय: ख्रिश्चन सायन्स. सोनेरी मजकूर. मीखा. बेथलेहेम एफ्राथा, तू यहूदातील सर्वात लहान गाव आहेस. तू इतका लहान आहेस की तुझ्या कुटुंबाची मोजदाद करणेही अशक्य आहे. पण इस्राएलचा राज्यकर्ता माझ्यासाठी तुझ्यातून येईल. त्याचा प्रारंभ प्राचीन काळापासून, अनंत काळापासून झाला आहे. उत्तरदायी वाचन. मीखा, यशया. त्यानंतर इस्राएलचा राज्यकर्ता परमेश्वराच्या सामर्थ्याने उभा राहील. त्याचा देव परमेश्वर याच्या विस्मयकारी नावाला उभा राहील आणि कळपाला चारील. ते शांतीने राहतील. का? कारण त्यावेळी परमेश्वराची महानता पृथ्वीच्या टोकापर्यंत पोहोचेल. असामान्य बालकाच्या जन्माच्या वेळी या गोष्टी घडतील. देव आम्हाला पुत्र देईल. हा पुत्र लोकांच्या नेतृत्वाची जबाबदारी घेईल. त्याचे नाव असेल अद्भुत सल्लागार, सामर्थ्यशाली देव, चिरंजीव पिता, शांतीचा राजपुत्र. त्याच्या राज्यात सामर्थ्य आणि शांती नांदेल. आणि दावीदच्या वंशाच्या ह्या राजाच्या काळात ती वाढतच जाईल. हा राजा सदासर्वकाळ सदाचार आणि प्रामाणिक न्यायबुद्धीने राज्य करील. सर्वशक्तिमान परमेश्वराला त्याच्या लोकांबद्दल अतिशय प्रेम आहे. या प्रेमापोटीच या सर्व गोष्टी घडून येतील. प्रत्येक दरी भरून काढा. प्रत्येक डोंगर आणि टेकडी सपाट करा. वेडेवाकडे रस्ते सरळ करा. खडकाळ जमीन गुळगुळीत करा. मग देवाची प्रभा फाकेल आणि सर्व लोक एकत्रितपणे परमेश्वराचे तेज पाहतील. हो, स्वतः परमेश्वराने हे सर्व सांगितले आहे. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. यिशयाच्या बुंध्याला अंकुर फुटून वाढू लागेल. ती फांदी यिशयाच्या मुळाची असेल. परमेश्वराचा आत्मा त्या मुलात असेल.
तो आत्मा त्याला सुज्ञपणा, समजूत, मार्गदर्शन आणि सामर्थ्य देईल. हा आत्मा परमेश्वराला जाणून घेण्यास व श्रद्धा ठेवण्यास त्या मुलाला शिकवील. परमेश्वराचे भय वाटण्यातच त्या मुलाला आनंद वाटेल. तो त्याच्या डोळ्यांना जे दिसते वा कानांनी जे ऐकू येते त्याच्यावरून निर्णय घेणार नाही. हा मुलगा गोष्टी जशा दिसतात त्यावरून लोकांची पारख करणार नाही. तो जे ऐकेल त्यावरून लोकांची परीक्षा करणार नाही. तो गरिबांना प्रामाणिकपणे व सरळपणे न्याय देईल. या देशातील गरिबांसाठी ज्या गोष्टी करण्याचे त्याने ठरविले असेल त्या तो न्यायबुद्धीने करील. त्याने जर काही लोकांना फटकावयाचे ठरविले तर तो तशी आज्ञा देईल आणि त्या माणसांना फटके बसतील. त्याने दुष्टांना मारायचे ठरविले, तर त्याच्या आज्ञेने त्यांना ठार मारले जाईल. चांगुलपणा व प्रामाणिकपणा या मुलाला सामर्थ्य देईल. ते त्याचे संरक्षक कवच असतील. त्यावेळेला लांडगे मेंढरांबरोबर सुखशांतीने राहतील, वाघ कोकरांबरोबर शांतपणे झोपेल. वासरे, सिंह आणि बैल शांततेने एकत्र राहतील आणि एक लहान मुलगा त्यांना वळवील. या सगळ्या गोष्टीवरून तेथे शांती नांदेल. हेच दिसते. कोणीही माणूस दुसऱ्याला दुखविणार नाही. माझ्या पवित्र डोंगरावर राहणारे लोक वस्तूंचा नाश करू इच्छिणार नाहीत. का? कारण लोकांना परमेश्वराची खरी ओळख पटेल. समुद्रात जसे अथांग पाणी असते, तसेच त्यांना परमेश्वराबद्दल खूपच ज्ञान झालेले असेल. मत्तय. येशू ख्रिस्ताच्या आईचे नाव मरिया होते आणि येशू ख्रिस्ताचा जन्म अशाप्रकारे झाला. मरियेचे योसेफशी लग्न ठरले होते. परंतु त्या अगोदरच ती पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने गर्भवती आहे असे दिसून आले. तिचा भावी पती योसेफ चांगला मनुष्य होता. तिची लोकांमध्ये बदनामी होऊ नये म्हणून त्याने गुपचूप तिला सुटपत्र देण्याचा विचार केला. पण असे विचार त्याच्या मनात घोळत असतानाच देवाच्या दूताने स्वप्नात त्याला दर्शन दिले आणि सांगितले, दाविदाच्या वंशातील योसेफा, मरियेशी लग्न करण्यास अनमान करू नकोस, कारण तिला होणारे मूल पवित्र आत्म्यापासून होणार आहे. त्याचे नाव तू येशू ठेव, कारण तो त्याच्या लोकांची पापापासून सुटका करील. हे सर्व यासाठी घडले की प्रभूने संदेष्ट्यांच्या द्वारे जे सांगितले होते त्याची पूर्तता व्हावी. कुमारी गर्भवती होईल, ती एका मुलाला जन्म देईल आणि ते त्याला इम्मानुएल म्हणजे आमच्याबरोबर देव आहे असे म्हणतील.
जेव्हा योसेफ जागा झाला तेव्हा देवदूताने जशी त्याला आज्ञा केली होती तसेच त्याने केले, त्याने मरियेशी लग्न केले. पण तिने मुलाला जन्म देईपर्यंत त्याने तिला जाणले नाही. आणि योसेफने त्याचे नाव येशू ठेवले. मत्तय. यहूदीयातील बेथलेहेम गावात येशूचा जन्म झाला. त्यावेळी हेरोद राजा राज्य करीत होता. येशूच्या जन्मानंतर पूर्वेकडून काही ज्ञानी लोक यरूशलेमाला आले. आणि त्यांनी विचारले, यहुद्यांचा नुकताच जन्मलेला राजा कोठे आहे? कारण त्याचा जन्म सूचित करणारा तारा आम्ही पूर्व दिशेस पाहिला म्हणून त्याला नमन करण्यास आलो आहोत. हे ऐकून हेरोद राजा तसेच यरूशलेम नगराचे रहिवासी घाबरून गेले. मग त्याने यहुदी लोकांचे सर्व मुख्य याजक व नियमशास्त्राचे शिक्षक यांना बोलाविले आणि विचारले की, ख्रिस्ताचा जन्म कोठे होणार होता? त्यांनी उत्तर दिले, यहूदीयातील बेथलेहेम गावात. कारण देवाच्या संदेष्ट्यांनी त्याविषयी असे लिहिले आहे की, हे बेथलेहेमा, यहुद्यांच्या भूमिप्रदेशा, तू यहुद्यांच्या राज्यकर्त्यामध्ये कनिष्ठ आहेस असे मुळीच नाही, कारण माझ्या इस्राएल लोकांचा सांभाळ करील असा राज्यकर्ता तुझ्यातून येईल. मग हेरोदाने पूर्वेकडील ज्ञानी लोकांची गुप्तपणे भेट घेतली आणि तारा दिसल्याची नक्की वेळ माहीत करून घेतली. नंतर त्याने त्यांना बेथलेहेमला पाठविले. हेरोद त्यांना म्हणाला, तुम्ही जाऊन त्या बालकाचा नीट शोध करा. आणि तुम्हाला ते सापडल्यावर मला सांगायला या. म्हणजे मी सुद्धा जाऊन त्याला नमन करू शकेन. ज्ञानी लोकांनी राजाचे म्हणणे ऐकले व ते निघाले. त्यांनी जो तारा पूर्वेला होता तोच त्यांना परत दिसला. ज्ञानी लोक त्या ताऱ्याच्या मागे गेले. जेथे बाळ होते ते ठिकाण येईपर्यंत तारा त्यांच्यासमोर जात होता. मग त्या ठिकाणावर तो थांबला. ज्ञानी लोकांना ते पाहून फार आनंद झाला. ज्ञानी लोक बाळ होते त्या गोठ्यात आले. त्यांनी बाळ व त्याची आई मरिया हिला पाहिले. त्यांनी लवून त्या बालकाला नमन केले. नंतर त्यांनी बाळासाठी आणलेल्या भेटवस्तू काढल्या. त्यांनी बाळाला सोने, ऊद व गंधरस या बहुमोल वस्तू दिल्या. लूक. बालक वाढत होता, तो बलवान झाला, तो ज्ञानाने परिपूर्ण झाला आणि देवाची कृपा त्याच्यावर होती. प्रत्येक वर्षी त्याचे आईवडील वल्हांडण सणासाठी यरूशलेमाला जात.
जेव्हा तो 12 वर्षांचा झाला तेव्हा ते नेहमीप्रमाणे सणासाठी वर गेले. सण संपल्यावर ते घरी परतत असता, येशू, मुलगा, मात्र यरूशलेमातच राहिला, पण त्याच्या आईवडिलांना हे माहीत नव्हते. कुठल्यातरी प्रवाश्यांच्या घोळक्याबरोबर तो येत असावा असा विचार करून पुढे एक दिवसाचा प्रवास केला. मग ते त्याला त्यांच्या नातेवाईकांमध्ये व मित्रांमध्ये शोधू लागले. जेव्हा तो त्यांना सापडला नाही तेव्हा त्याला शोधण्यासाठी यरूशलेमास परत गेले. असे घडले की, 3 दिवसांनंतर तो त्यांना मंदिरात सापडला. तो गुरुजनांच्या मध्ये बसून त्यांचे ऐकत होता व त्यांना प्रश्न विचारीत होता. ज्यांनी त्याचे बोलणे ऐकले ते सर्व त्याच्या समजबुद्धीमुळे आणि उत्तरांमुळे चकित झाले. जेव्हा त्याच्या आईवडिलांनी त्याला पाहिले तेव्हा ते चकित झाले. त्याची आई त्याला म्हणाली, "मुला, तू आमच्याबरोबर असे का केले? तुला शोधत असताना तुझे वडील व मी अतिशय काळजीत होतो." मग येशू त्यांना म्हणाला, "तुम्ही माझा शोध का केलात? माझ्या पित्याचे कार्य जेथे आहे, तेथे मी असावे हे तुम्हांला माहीत नव्हते काय?" येशू ज्ञानाने आणि शरीराने देवाच्या आणि मनुष्यांच्या कृपेत वाढला. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. अनंत टिकून राहणाऱ्यांसाठी आजचा दिवस आशीर्वादाने मोठा आहे. जागृत मेंढपाळ पहाटेच्या पहिल्या क्षीण किरणांना पाहतो, उगवलेल्या दिवसाचे पूर्ण तेज येते. म्हणून संदेष्टा मेंढपाळांना फिकट तारा चमकला. तरीही ती रात्र पार करून आली, आणि तिथे आली जिथे, अस्पष्टतेत, बेथलेहेम बेब, ख्रिस्ताचा मानवी घोषवाक्य, सत्य, जो ख्रिस्त येशूच्या द्वारे तारणाचा मार्ग स्पष्टपणे समजावून सांगेल. जोपर्यंत चुकीची रात्र उजाडेपर्यंत सकाळचे किरण उजळतात आणि अस्तित्वाचा मार्गदर्शक तारा चमकतात. दैवी विज्ञानाच्या या तारकाचे अनुसरण करण्यासाठी. शाश्वत सुसंवादाचा मार्ग प्रकाशात आणण्यासाठी विज्ञांना मार्गदर्शन केले गेले. विचारवंतांची वेळ आली आहे. सत्य, सिद्धांत आणि वेळ सन्मानित प्रणालींपासून स्वतंत्र, मानवतेच्या पोर्टलवर दार ठोठावते. भूतकाळातील समाधान आणि भौतिकवादाची थंड परंपरा नष्ट होत आहे. देवाचे अज्ञान हे यापुढे श्रद्धेचे पाऊल राहिलेले नाही. आज्ञाधारकतेची एकमात्र हमी म्हणजे ज्याला योग्य ओळखायचे आहे ते शाश्वत जीवन आहे. साम्राज्ये पडली तरी परमेश्वर सदैव राज्य करील.
पुस्तक नवीन विचारांची ओळख करून देते, परंतु ते त्यांना वेगाने समजू शकत नाही. उंच ओक खोदणे आणि खडबडीत ग्रॅनाइट कापणे हे बळकट पायनियरचे काम आहे. पायनियरने काय साध्य केले आहे हे भविष्यातील युगांनी घोषित केले पाहिजे. ख्रिश्चन विज्ञानाच्या शारीरिक उपचाराचा परिणाम आता, येशूच्या काळाप्रमाणे, दैवी तत्त्वाच्या ऑपरेशनमुळे होतो. ज्यापूर्वी पाप आणि रोग मानवी चेतनेतील त्यांची वास्तविकता गमावतात आणि नैसर्गिकरित्या आणि आवश्यकतेनुसार नाहीसे होतात जसे अंधाराने प्रकाशाला आणि पापाला सुधारणेला स्थान दिले. आता, तेव्हाप्रमाणे, ही पराक्रमी कृत्ये अलौकिक नसून परम नैसर्गिक आहेत. ते इमॅन्युएलचे चिन्ह आहेत, किंवा देव आपल्याबरोबर आहे, एक दैवी प्रभाव जो मानवी चेतनेमध्ये नेहमीच उपस्थित असतो आणि स्वतःची पुनरावृत्ती करतो. पूर्वी वचन दिल्याप्रमाणे आता येत आहे. बंदिवानांना अर्थाच्या सुटकेचा उपदेश करण्यासाठी, आणि आंधळ्यांना दृष्टी मिळवून देणे, जखम झालेल्यांना मुक्त करण्यासाठी. येशू एका कुमारिकेचा मुलगा होता. देवाचे वचन बोलण्यासाठी आणि माणसांना ते समजू शकतील आणि समजू शकतील अशा मानवतेच्या रूपात दिसण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्याच्याबद्दल मेरीची संकल्पना आध्यात्मिक होती, कारण केवळ शुद्धता सत्य आणि प्रेम प्रतिबिंबित करू शकते, जे स्पष्टपणे चांगल्या आणि शुद्ध ख्रिस्त येशूमध्ये अवतरलेले होते. त्याने सर्वोच्च प्रकारचे देवत्व व्यक्त केले, जे त्या युगात दैहिक रूप व्यक्त करू शकते. वास्तविक आणि आदर्श पुरुषामध्ये देहतत्व प्रवेश करू शकत नाही. अशाप्रकारे ख्रिस्त देव आणि मनुष्य यांच्यातील योगायोग किंवा आध्यात्मिक करार त्याच्या प्रतिमेत दाखवतो. नाझरेतच्या येशूच्या आगमनाने ख्रिश्चन युगाचे पहिले शतक चिन्हांकित केले, परंतु ख्रिस्त हा वर्षांचा प्रारंभ किंवा दिवसांचा अंत नसलेला आहे. ख्रिश्चन युगाच्या आधी आणि नंतरच्या सर्व पिढ्यांमध्ये ख्रिस्त. आध्यात्मिक कल्पना, देवाचे प्रतिबिंब, ख्रिस्त, सत्य स्वीकारण्यास तयार असलेल्या सर्वांसाठी काही प्रमाणात शक्ती आणि कृपेसह आला आहे. आमच्या गुरूने आजारी लोकांना बरे केले, ख्रिश्चन उपचारांचा सराव केला आणि त्याच्या दैवी तत्त्वाची सामान्यता त्याच्या विद्यार्थ्यांना शिकवली. परंतु रोग बरे करण्याचे आणि प्रतिबंध करण्याच्या या तत्त्वाचे प्रदर्शन करण्यासाठी त्यांनी कोणताही निश्चित नियम सोडला नाही. हा नियम ख्रिश्चन विज्ञानात शोधणे बाकी आहे.
19व्या शतकाच्या उत्तरार्धात मी ख्रिश्चन विज्ञानाच्या दैवी नियमांचे प्रात्यक्षिक केले. ते सर्वात व्यापक व्यावहारिक चाचणीसाठी सादर केले गेले आणि सर्वत्र, जेव्हा प्रात्यक्षिक मानवीदृष्ट्या शक्य होते अशा परिस्थितीत प्रामाणिकपणे लागू केले गेले, तेव्हा या विज्ञानाने दाखवून दिले की सत्याने त्याची दैवी आणि उपचारक्षमता गमावलेली नाही. जरी येशूने या नियमांचे पालन केले तेव्हापासून शतके उलटून गेली होती. यहूदीयाच्या टेकड्या आणि गॅलिलच्या खोऱ्यात. हे अपोडिक्टिकल तत्त्व इमॅन्युएलच्या प्रकटीकरणाकडे निर्देश करते, देव आमच्याबरोबर, सार्वभौम सदैव अस्तित्व. मनुष्यांच्या मुलांना प्रत्येक आजारापासून वाचवतो, ज्या देहाचा वारस आहे. ख्रिश्चन विज्ञानाद्वारे, धर्म आणि औषध हे दैवी स्वभाव आणि साराने प्रेरित आहेत. विश्वास आणि समज यांना ताजे पिनन्स दिले जातात आणि विचार स्वतःला देवाशी हुशारीने ओळखतात. जेव्हा वरवर पाहता नश्वर अस्तित्वाच्या मर्यादेजवळ, आधीच मृत्यू, खोऱ्याच्या सावलीत उभे होते, तेव्हा मी दैवी विज्ञानातील ही सत्ये शिकलो, की सर्व वास्तविक अस्तित्व ईश्वरामध्ये, दैवी मनामध्ये आहे आणि जीवन, सत्य आणि प्रेम हे सर्व आहेत. शक्तिशाली आणि सदैव उपस्थित, की सत्याच्या विरुद्ध, ज्याला चूक, पाप, आजार, रोग, मृत्यू म्हणतात, खोट्या भौतिक भावना, पदार्थातील मनाची खोटी साक्ष आहे. माझा शोध, की चुकीचे, नश्वर, चुकीचे मन हे नश्वर शरीरातील सर्व जीव आणि कृती निर्माण करते. माझे विचार नवीन मार्गांवर कार्य करण्यासाठी सेट करतात आणि मन हे सर्व आहे आणि द्रव्य हे प्रमुख म्हणून शून्य आहे या प्रस्तावाचे माझे प्रदर्शन घडवून आणले. मन, विज्ञानातील घटक. ख्रिश्चन विज्ञान विवादास्पदपणे प्रकट करते की मन सर्वसमावेशक आहे, फक्त वास्तविकता दैवी मन आणि कल्पना आहेत. माझ्या शोधानंतर 3 वर्षांपर्यंत, मी मन उपचार या समस्येचे निराकरण शोधले, शास्त्रवचने शोधली आणि इतर थोडे वाचले, समाजापासून अलिप्त राहिले आणि सकारात्मक नियम शोधण्यासाठी वेळ आणि शक्ती दिली. शोध गोड, शांत आणि आशेने आनंदी होता, स्वार्थी किंवा निराशाजनक नव्हता. मला सर्व सामंजस्यपूर्ण मन क्रियांचे तत्त्व देव असल्याचे माहीत होते आणि ते उपचार आदिम ख्रिश्चन उपचारांमध्ये पवित्र उत्थान विश्वासाने तयार केले गेले होते, परंतु मला या उपचाराचे विज्ञान माहीत असले पाहिजे, आणि मी दैवी प्रकटीकरण, कारण आणि प्रात्यक्षिकाद्वारे परिपूर्ण निष्कर्षापर्यंत पोहोचण्याचा माझा मार्ग जिंकला. समजूतदारपणात सत्याचा साक्षात्कार मला हळूहळू आणि स्पष्टपणे दैवी शक्तीद्वारे झाला. जेव्हा एक नवीन आध्यात्मिक कल्पना पृथ्वीवर जन्माला येते, तेव्हा यशयाचे भविष्यसूचक पवित्र शास्त्र नव्याने पूर्ण होते. आमच्यासाठी एक मूल जन्माला येते. आणि त्याचे नाव आश्चर्यकारक म्हटले जाईल. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदार पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.